शिवसेना सचिव आणि उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते श्री भाऊसाहेब चौधरी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्ह्यातील चांदवड नगर परिषद येथील नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब या तसेच संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये N C P S P शर रिपीट यामध्ये N C P S P नगरसेवक श्री सुधीर कुबाडे, अपक्ष नगरसेवक प्रदीप बनकर, अपक्ष नगरसेवक राजू बागवान, चांदवड नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजाभाऊ अहिरे, माजी नगरसेवक श्री देवा पाटील, नांदूर टेकगावचे सरपंच श्री प्रभाकर ठाकरे तसेच श्री प्रशांत ठाकरे, श्री समाधान आवारे, श्री दीपक पवार, श्री संदीप पवार, किरण काळे, सागर काळे, मनोज कुंभारडे, रविराज अहिरे, मयूर बोरस्ते, रिजवान बागवान, श्री नावेद बागवान, श्री सोनू बागवान, श्री शाहरुख तांबोळी आदी मान्यवरांचा उपा समावेश आहे. रिपीट आदी मान्यवरांचा समावेश आहे. सामान्य जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी, पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभारासाठी तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारधारेवर विश्वास ठेवून त्यांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतला आहे. या जाहीर प्रवेशामुळे चांदवड शहर आणि तालुक्यात शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत होणार असून येणाऱ्या काळात जनहिताचे निर्णय अधिक प्रभावीपणे राबवले जातील. हा प्रवेश म्हणजे शिवसेनेवर वाढत चाललेल्या जनतेच्या विश्वासाची आणि नेतृत्वावर असलेल्या दृढ भरोशाची स्पष्ट साक्ष असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख श्री शांताराम ठाकरे, जिल्हा संघटक आणि नगरसेवक संदीप उगले, तालुका प्रमुख निलेश ढगे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.